Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वंचित बहुजन युवा आघाडी कनेरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे शाखा उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर तसेच प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांच्या आदेशाने गाव तिथे शाखा अंतर्गत कनेरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, माढा विभाग या ठिकाणी वंचित बहुजन युवा आघाडी Solapur जिल्हा अध्यक्ष साहेबराव वाघमारे यांच्या हस्ते शाखा उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी कनेरगाव येथील ग्रामस्थांनी चौकामधून घोषणा देत ढोल ताशाच्या व फटाक्याच्या आवाजात गावामधून रॅली काढत वंचित बहुजन युवा आघाडीच्या नामफलकाचे उद्घाटन जिल्हा अध्यक्ष साहेबराव वाघमारे व जिल्हा पदाधिकारी, गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, विविध स्तरातील ज्येष्ठ माता भगिनी यांच्या हस्ते फीत कापून शाखा अनावरण करण्यात आले. नंतर महापुरुषाच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्हा महासचिव प्रवीण वाघमारे, जिल्हा संघटक वामन अडसूळ, जिल्हा उपाध्यक्ष आनंद पवळ, जिल्हा उपाध्यक्ष निलेश लांडगे, जिल्हा सल्लागार पोपट लोंढे, तालुका अध्यक्ष राजाभाऊ लोंढे, तालुका महासचिव आकाश साळवे, कुर्डुवाडी शहराध्यक्ष मोहन लोंढे, सचिव रवी पाटोळे, करमाळा तालुका अध्यक्ष जनार्दन उबाळे, करमाळा शहर अध्यक्ष गणेश कांबळे, करमाळा तालुका संघटक महावीर पौळ, प्रसिद्धी प्रमुख गणेश उबाळे, सागर लांडगे, युवा नेते कृष्णा लांडगे यांच्यासह कनेरगाव येथील ग्रामस्थ, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामस्थांनी वंचित बहुजन युवा आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना जी पाठ थोपटून जी तुम्ही लढा, आम्ही तुमच्या बरोबर आहे असे थाप टाकून जिद्द चिकाटीच्या माध्यमातून तुम्ही त्यांना जी प्रोत्साहन दिले त्याबद्दल मी प्रथमतः तुमचा आभारी आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज कनेरगाव माढा तालुका ग्रामशाखेचे अनावरण झाले असे मी जाहीर करतो. आज तुम्ही महाराष्ट्रात व देशात कशी हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न केला जात आहे. आज एक नवरा दोन बायका आणि महाराष्ट्राची फजिती ऐका. आज तुम्ही आतापर्यंत पुस्तकात जहरील्या सापांबद्दल चार जातींबद्दल अभ्यास केला होता, पण आज पाचवी जात भाजपच्या माध्यमातून अस्तित्वात आलेली आहे.
आज महाराष्ट्रात व देशात अशी परिस्थिती व काहूर माजवलेला आहे की पक्ष फोडा आणि राज्य करा, राज्य करा देश लुटा, देश लुटा आणि जेलमध्ये टाका. आज तुम्ही बघत आहात सगळे जाती धर्मात, धर्माधर्मात, समाजासमाजात जी जातीय तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला जात आहे, ओबीसींच्या विरुद्ध मराठा, मराठांच्या विरुद्ध दलित यांना जो राजकीय षडयंत्र जे रचलेलं आहे भाजप सरकारने, ही जातीवादी सरकार, मनुवादी सरकार राज्यघटना संपवण्याच्या मार्गावर दिसत आहे. मित्रांनो, आज वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तसं पाहिलं तर सगळ्यांना पुरून उरलेले आहेत. आज सर्व पक्षांचे नेते, राष्ट्रीय नेते आज भाजपच्या दावणीला जाऊन बांधलेले आहेत. ती याच भीतीने जाऊन बांधलेले आहेत की त्यांनी गेल्या काही वर्षापूर्वी कशा पद्धतीने भ्रष्टाचार केला ते लपवण्यासाठी ईडीच्या भीतीने, जेलमध्ये जाण्याच्या भीतीने व त्यांच्या इस्टेटीला जप्तीचे कारवाई न व्हावी म्हणून तुमची आमची तमा न बाळगता, कट्टरता न ठेवता त्यांनी त्यांच्या स्वार्थापायी पक्ष बदललेला आहे. त्या पक्ष सोडून गेलेल्या पुढाऱ्यांना तुमचं आमचं कुणाचं घेणं देणं नाही. त्यांना फक्त त्यांच्या पैशाचं, त्यांच्या इस्टेटीचं, त्यांच्या प्रपंचाचं व त्यांच्या राजकीय पोळी भाजण्याचं एवढंच स्वार्थ आहे. आज वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रात एक नवीन पायंडा पाडू शकते. आज राष्ट्रीय लेवलचे जे काय पक्ष आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना व इतर भाजप पक्ष, आज सर्व पक्षातील नेते मंडळी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना आपल्याकडे बोलावण्याचा प्रयत्न करत आहेत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर लोकशाही मानणाऱ्या पक्षाबरोबर जातील व येणाऱ्या 2024ला लोकसभेत व विधानसभेत वंचित बहुजन आघाडी अशा टर्निंग पॉइंटवर आहे की वंचित बहुजन आघाडीचा जोपर्यंत महाराष्ट्रात कोण विचार करणार नाही तोपर्यंत कोणीही सत्तेत जाणार नाही व त्यांचे उमेदवार निवडून येणार नाही.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार व आज जो कोण आपला काम करत सर्व समाजाला, सर्व दलित शोषित घटकांना बरोबर घेऊन आया बहिणींना न्याय देण्याची भूमिका घेऊन जर कोण काम करत असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. मित्रांनो, येणाऱ्या 2024ला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून तुम्ही त्यांना भरघोस असं सहकार्य करा. येणारा काळ हा तुमचा आहे. जर तुम्ही आता त्यांच्याबरोबर नाही राहिलात तर येणाऱ्या भविष्यात निवडणूक लागेल का नाही लागणार ही आपण आता शाश्वती देऊ शकत नाही. आज तुम्ही बघताय महागाईने कळस घातलेला आहे. 400 रुपयाचा गॅस 1100 रुपयाला नेऊन ठेवलाय आणि ती लालच दाखवून 100 रुपयाने कमी करत आहेत. पेट्रोलचे भाव गगनाला भिडलेले आहेत. शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे. जर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व तमाम महापुरुषांच्या स्वप्नातील महाराष्ट्र व देश घडवायचा असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावे असे मी तुम्हाला जाहीर आवाहन करतो व नम्र विनंती करतो. आज कन्हेर गावातील शाखा पदाधिकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. कन्हेर गावातील सर्व जाणकार नेते मंडळी व सर्व समाजातील नेते मंडळी ही एक सर्व धर्मसमभावाच्या आहेत. त्यामुळे मी आज त्यांचं